नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टीव्ही. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
मराठा आरक्षण आंदोलन, आझाद मैदान, मुंबई, दिवस चौथा. मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून पाणीही त्यागले. प्रकृती खालावली, डॉक्टरांचे पथक तैनात. जनसभाचे संपादक आप्पासाहेब मगर यांनी आझाद मैदानावर जाऊन आंदोलनाचा आढावा घेतला. आंदोलकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आपण पाहत आहात जनसभा लाईव्ह.
आपल्यासोबत आझाद मैदानावरती मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला गेली 4 दिवस झाले लगातार अन्न, धान्य आणि जेवण, त्याचबरोबर पाणी पुरविणारे आपले खेड मंचरचे सभापती अंकुश नागशे साहेब आहेत, मराठा सेवक आहेत ते. त्यांच्याकडून जाणून घेऊया ते वितरण कसं करतात आणि सप्लाय कसा करतात.
तर पहिल्या दिवशी सरकारने जे मराठा बांधवांचे हाल करण्याचा प्रयत्न केला, दुकानं, जेवणाचे, पाण्याच्या बाटल्याचे स्टॉल बंद करण्याचा प्रयत्न केला, त्याला निषेध म्हणून आणि तशी वेळ मराठ्यांवर उपासमारीची आणण्याचा सरकारचा एक प्रयत्न होता, पण तो हाणून पाडत आम्ही ग्रामीण भागातलं, खेड तालुक्यातल्या प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक गावातल्या आमच्या माता माऊलींनी घरोघरी भाकरी, चपात्या, चटणी, लोणचं, काही आमच्या माऊलींनी अनारसं, शंकरपाळ्या, चकली आणि काही कोरडा शिधा असेल, फरसाणची पाकिटं, बिस्किट पुडे, बिस्लरीच्या गाड्या, अशा दररोज 60-70 गाड्या आमच्या तालुक्यातनं येत आहेत. आज हे मोठे कंटेनर आपण पाहतोय, असे 3-4 कंटेनर देखील दररोज येत आहेत. दररोज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाटप इथंच नव्हे तर नवी मुंबईमधल्या वाशी परिसरात असेल, फार मरीन ड्राईव्ह, नरिमन पॉईंटपर्यंत जिथं जिथं आमचे मराठा बांधव पसरलेले आहेत, जिथं जिथं लोक दिसत आहेत तिथं तिथं आमच्या गाड्यांचं वाटप चालू आहे. थोडं पुढं पलीकडे पण एक गाडी आहे, मागच्या बाजूला काही गाड्या आहेत. प्रत्येक ठिकाणी अन्नधान्याचं काम, वाटपाचं काम आम्ही जबाबदारी ही आमची समजतो की सरकारने काही प्रयत्न केला तरी आमचा बांधव उपाशी मेला नाही पाहिजे, म्हणून आम्ही खरं तर ही जबाबदारी उचलली. अजून किती दिवस आंदोलन चाललं तरी जेवणाची रसद ही अजिबात मुंबईकरांना आणि या मराठा बांधवांना कमी पडणार नाही. उलट मराठा बांधवांबरोबर काही इथले स्थानिक गोरगरीब देखील आमच्याकडनं जेवण घेऊन जातात.
मला वाटतं तेही मराठा बांधवांना पुण्याचं काम लागतंय. लालबागच्या राजाचं जेवण तुम्ही बंद केलं, काल आम्ही काही गाड्या तिथं देखील वाटल्या. म्हणजे तुम्ही जेवण लालबागच्या राजाच्या मंडळाला बंद करायला लावताय, पण आमच्या मराठा बांधवांनी तिथं देखील जेवण वाटण्याचं काम केलं. तेव्हा फडणवीस साहेब, तुम्ही खालच्या पातळीचे किती षडयंत्र रचले तरी तुम्हाला त्याच्यामध्ये अपयशच येईल. तुम्ही जर चांगल्या मनभावनेने पुढे आलात तरच तुम्हाला त्या ठिकाणी यश येईल आणि मराठा बांधवांच्या भावना तुम्ही कृपया करून समजून घ्या आणि आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा.
धन्यवाद सर.
एक मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, आपल्यासोबत राजगुरुनगरचे आनंदा पानमंद आहेत, हे तिकडचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की तेही चेन चालवत आहेत, अन्नधान्य आणि जेवण, त्याचबरोबर पाणी, बिस्किट, हे सगळं मराठा बांधवांना काही कमी पडू नये ही ह्या मंचर खेडच्या राजगुरुनगरच्या लोकांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे ते अगदी सकाळ, दुपार, संध्याकाळ त्यांच्या गाड्या ट्रकने येत आहेत, अगदी कंटेनर पण आज आले. ह्या साहेबांकडून आपण आता जाणून घेऊया की कशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
अरे या ठिकाणी पहिल्यांदा त्यावेळेस दादा या ठिकाणी मुंबईमध्ये पोहोचले. आल्यानंतर पहिल्या दिवशी इतकी गैरसोय झाली की मराठा बांधवांना या ठिकाणी आल्यानंतर पाण्याची बाटली सुद्धा मिळाली नाही. एक बाटली जर घेतली तर 30 रुपये ते 40 रुपये घ्यावा लागले आणि ती पण पैसे देऊन पण बाटली मिळत नव्हती, कारण की या ठिकाणी मराठा समाज आंदोलन केलं नाही पाहिजे असं या ठिकाणच्या राजकीय नेत्यांचं मत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून ग्रामीण भागामध्ये प्रत्येक महिला भगिनींना एक विनंती केली की घरोघरी आपण चपात्या भाकरी बनवून घेऊन यायचं आणि गावाच्या एका ठिकाणी येऊन तालुक्याच्या ठिकाणी आणले. तालुक्याच्या नंतर त्या ठिकाणी आल्यानंतर 4-5 असे पिकअप भरून आणले, त्यानंतर 2-4 कंटेनर आम्ही भरून आणले. तिथं आल्यानंतर परिस्थिती एवढी गंभीर होती की पाऊस वरून पाऊस येतोय, जेवणासाठी उभं बसण्यासाठी जागा नाही, बसण्यासाठी जागा नाही तर जेवायचं कसं? हातामध्ये आपले मराठा बांधव उपाशी राहून म्हणजे उपाशी असल्यामुळं हातामध्ये जेवण घ्यायचं आणि असेच जेवायचे. जेवल्याच्या नंतर झोपण्याची सोय नाही. तर या ठिकाणी कॉर्पोरेशनच्या माध्यमातून असो किंवा सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. त्या ठिकाणी लघवीची सोय नाही, बसण्याची सोय नाही, त्याचबरोबर टॉयलेटची सुविधा नाही, तर झोपण्याची सोय तर विषय सोडूनच द्या. परंतु मराठा बांधव या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा हटणार नाही या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
सर, मला एक सांगा, जर आंदोलन वाढलं, सरकारनं तोडगा वेळेत काढला नाही तर आपली ही रसद पुरवठा कशा प्रकारे आपण चालू करणार?
आपण सांगताय रसद, तर आता या ठिकाणी आपलं प्रत्येक तालुक्यामधून प्रत्येक तालुक्याचं नियोजन होणार, प्रत्येक तालुक्याला एक एक दिवस देणार. आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रत्येक तालुक्यामधून जेवण या ठिकाणी येणार. आपल्या मराठा बांधवांना कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य कमी नाही पडणार. आज आपण जर पाहिलं कोरडा शिधा आहे, कोरडा शिधामध्ये बिस्किट असेल, अनेक प्रकारची बिस्किटं, त्याचबरोबर पाण्याच्या बॉटल, परत आपल्या महिला भगिनींनी दिवाळीची सुद्धा अनारस, करंजा, लाडू या सुद्धा भेट दिल्या. कारण की आपले मराठा बांधव आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी गेलं, कुठल्याही प्रकारचं कमी न पडलं पाहिजे. आणि इथून पुढं एक महिना चालू, 15 दिवस चालू आंदोलन जरी जरी चाललं तरी कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य कमी पडणार नाही, याची आम्ही मराठा बांधव गवाही देतो.
धन्यवाद. या आंदोलनाविषयी आणि आपण जे हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे, धान्य, अन्नधान्य जेवण बनवून, तयार जेवण बनवून आपण वाटताय, तर त्या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
निश्चितच मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी 4 दिवसापूर्वी मुंबईमध्ये आलेले आहेत. पण पहिल्या दिवशी जी परिस्थिती होती ती पाहिली की इथे खरोखर प्रशासनाने अन्यायच केला मराठ्यांवरती. तर इथले सगळे दुकान बंद केले होते, हॉटेल बंद होते, काहीच नव्हतं. आणि ही बातमी जेव्हा महाराष्ट्रामध्ये गेले तेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मग रायगड असू दे, ठाणे असू दे, मुंबई असू दे, आता आमचे खेडचे बांधव आलेले आहेत, ते सगळे सोलापूर, कोल्हापूर, पुन्हा नाशिक, म्हणजे महाराष्ट्राला कानाकोपऱ्यात मराठा इथे दाखल झाला आहे. तसे प्रत्येक जण मदत घेऊन येतोय. आणि आता तुम्ही पाहिल ते एवढी झालेली आहे की आता आंदोलक सुद्धा मदत बस झालं, एवढे आलेले आहे. कारण हा मराठा समाज आहे. कारण मराठा समाज एकदा फसला होता पानिपतला, कारण तिथे अशीच परिस्थिती झाली होती की तिथे आमचे खायचे पियचे वांदे आले होते आणि उपाशीपोटी लढाई लढले होते, परंतु ती लढाई सुद्धा हारले नव्हते, ती लढाई सुद्धा अपराजित होती. म्हणजे आपण जिंकलो पण नव्हतो, हारलो पण नव्हतो. आणि म्हणून त्यावेळेस तशी गफलत झाली होती, मराठे उपाशी लढले, पण आता मराठे उपाशी लढणार नाही. म्हणून दादा आमचे उपाशी लढतायत, पण इथे आलेला त्यांचा आपला सगळा मराठा समाज त्यांना त्यांच्यासाठी मुंबई असं या संपूर्ण परिसरातून त्यांना आता अन्नधान्य येतं, एवढं येतंय की ते आता फेकून द्यायची वेळ आलेली आहे. परंतु तरी सुद्धा मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मनोज दादांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण करत, अन्यथा अजून फक्त आता भाकऱ्या येतात, आणखी जर का करोडो संख्येने मराठे आले तर मग काय परिस्थिती होईल, ती परिस्थिती येऊ देऊ नये. आणि लवकरात लवकर मनोज दादांची तब्येत खालावण्याच्या आतमध्ये सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्या.
धन्यवाद सर. तर आपण सांगा, काय सांगता येईल?
खरं तर माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करतात. लाखोंचा जनसमुदाय मराठा बांधव आज मुंबईला या ठिकाणी आलेले आहे आणि सरकारने जे षडयंत्र रचलं होतं ते षडयंत्र हाणून पाडण्याचं काम मराठा बांधवांनी केलेलं आहे. पुणे असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, या सर्व भागातून मराठा बांधवांना या ठिकाणी अन्नछत्र पुरवण्याचं काम मराठा समाजाने केलेलं आहे. आणि खरं तर जो शेतकरी आहे, जो पिकवणारा आहे, जो संपूर्ण देशाला पुरवतो, राज्याला पुरवतो, त्याला उपाशी मारण्याचं षडयंत्र जर सरकार करत असेल तर असं कधीही शक्य होणार नाही. जो पिकवतो तो कधीच उपाशी राहू शकत नाही. तुम्ही कदाचित एक दिवसासाठी चुकीचं षडयंत्र रचू शकता, पण ते केवळ
षडयंत्र म्हणून एक दिवसासाठी ते सक्सेस होऊ शकतं, पण कायम स्वरूपी होणार नाही. या ठिकाणी मराठा समाज 10 दिवस राहू द्या, 15 दिवस राहू द्या, वर्षभर राहू द्या, मराठा समाजाला, आंदोलकांना अन्न पुरवण्याचं काम
एक मराठा,
कुठलंही अन्न या ठिकाणी कमी पडणार नाही. भविष्यात रोज लागणारं अन्न पुरवण्याची ताकद या शेतकऱ्यामध्ये आहे आणि मराठा समाजामध्ये आहे. निश्चितपणाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तब्येतीची काळजी सरकारने केली पाहिजे आणि त्वरित आरक्षणाची अंमलबजावणी शासनाने केली पाहिजे.
धन्यवाद सर. एक मराठा एक मराठा मनोज दादा आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देणार नाही.
4 दिवसापासून इथं आलेलो आहे. कन्नड तालुका संभाजीनगर, राहणार लोहगाव, इथून 4 दिवस झाले आलेलो आहे. फवारण्या बाकी आहे माझ्या मुलाचा ऍडमिशन चौथा राऊंड आज लागणार आहे. इंजिनियरला त्याचा नंबर लागलेला आहे, त्याचा चौथा राऊंडचा आज चौथा राऊंड लागणार आहे. ते ऍडमिशन सोडून मी इथं आलेलो आहे 4 दिवसासाठी पाटलासाठी.
कशासाठी आले तुम्ही?
आरक्षणासाठी.
आणि काय करतंय सरकार? आरक्षण देण्यासाठी काय करतंय?
ते सरकार यांना काहीच नाही करत आहे सरकार.
त्यांना काय केलं पाहिजे? तुमचं मत काय आहे?
आरक्षण दिलं पाहिजे त्यांनी.
तातडीनं या दादांचं म्हणणं आहे की तातडीनं आरक्षण दिलं पाहिजे.
तातडीनं शेतकऱ्याची विनंती तुम्हाला.
इतके मराठ्यांची
तुम्हाला कोणच सांगत हे मीडिया हे सगळं तुम्ही आमच्या बांधावर येऊन घ्या दादा हो. तुम्हाला मजाक नाही सांगत. हे जेवढे शेतकरी आलेले ना, हे फक्त इथं मुंबईत म्हणून खुश आहे. माझ्या मुलाच्या बाळाच्या तुम्हाला जर परिस्थिती घरची धावली तेव्हा कळेल मायबापा हो तुम्हाला.
सरकारला विनंती काय करणार?
सरकारला विनंती करतो तुम्हाला की आम्हाला आरक्षण द्या.
संभाजीनगर तालुका कन्नड लोहगाव येथून कमीत कमी 15 क्विंटलच्या पोळ्या, बाजरीची भाकरी या सर्व चटणी, ठेचा सर्व आज येत आहे.
रसद इथं येत आहे.
हा, येत आहे.
धन्यवाद.